नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवन्थ पे कमिशन वर्षाच्या सुरुवातीलाच पेन्शनधारकांना मिळाली खुश खबर, सरकारने केली घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने लाखो पेन्शनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांना नवीन वर्षाची भेट दिलेली आहे. केंद्र सरकारने लाखो पेन्शनधारक आणि कौटुंबिक पेन्शनधारकांना नवीन वर्षाची भेट दिली आहे. या पेन्शनधारकांना उपचारासाठी निश्चित वैद्यकीय भत्ता देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्या दैनंदिन वैद्यकीय खर्च भागवण्यास मदत होईल. हा भत्ता केंद्र सरकारच्या आयो आरोग्य योजनेअंतर्गत किंवा इतर कोणत्याही योज आरोग्य योजनेअंतर्गत समाविष्ट नसलेल्या ठिकाणी राहणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना उपलब्ध असेल. निवृत्ती वेतनासह भत्ता दिला जाईल. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाचे संचालक रविंदर कुमार यांच्या आदेशानुसार निवृत्ती कर्मचार कर्मचाऱ्यांनाही ते एफ एम ए आणि एन पी एस अंतर्गत मिळेल. बँक किंवा पेन्शन विभागातही नियमानुसार वैद्यकीय भत्ता देईल. किती अलाउन्स मिळतो? मे दोन हजार चौदामध्ये केंद्र सरकारने कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांचे निश्चित एफ एम ए शंभर रुपयावरून तीनशे रुपये केले होते. तर संरक्षण विभागाच्या निवृत्ती वेतनधारकांना पाचशे रुपये एफ एम ए होते, जे ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये एक हजार रुपये करण्यात आलेले आहे. सरकारने या सर्व अटी घातल्या. एन पी एस अंतर्गत सेवानिवृत्त कर्मचाऱ्याने दहा वर्षे काम केले असल्यास अपघातामुळे मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास सेवेची वर्षे मोजली जाणार नाहीत. एफ एम ए मिळवणारे पेन्शनधारक दरवर्षी नोव्हेंबरमध्ये डिजिटल किंवा भौतिक जीवन प्रमाणपत्र देखील देतील. नोव्हेंबरमध्ये जीवन प्रमाणपत्र सादर केल्यानंतर पेन्शनधारकांना जानेवारीपासून वैद्यकीय भत्ता मिळवण्यास सुरुवात होईल. पेन्शनधारक किंवा कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्य मृत्यू प्रमाणपत्रासह बँक किंवा पेन्शन कार्यालयाला कळवतात. बँक पेमेंट कसे करेल? बँका मार्चच्या पहिल्या आठवड्यात तीन महिन्यांचा भत्ता देणार आहे. हा भत्ता डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत असेल. मार्च ते मे पर्यंतचा वैद्यकीय भत्ता जूनमध्ये दिला जाईल, तर जून ते ऑगस्ट पर्यंतचा भत्ता सप्टेंबरमध्ये दिला जाईल. सप्टेंबर ते नोव्हेंबरचा भत्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात दिला जाईल. वैद्यकीय भत्ता म्हणजे काय? एफ एम आय त्या पेन्शन धारकांसाठी उपलब्ध आहे जे केंद्र सरकारच्या आरोग्य सेवा योजनेत म्हणजेच सी जी एच एस सेवेअंतर्गत कोणतीही रुग्णालये किंवा नर्सिंग होम नाहीत. सरकार हा भत्ता का देते? केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दैनंदिन उपचारासाठी निश्चित वैद्यकीय भत्ता देते. यामध्ये अशा रोगांवर उपचार केले जाऊ शकतात ज्यांना प्रवेशाची आवश्यकता नाही, त्यामुळे सरकार हा भत्ता देते. धन्यवाद.